लागले ते नुसतं असे. हे बघा इकडं, हे आहे का, किती मोठा मासा आहे इथं. डायरेक्ट हाताने फेकू लागला त्यावरती मासे. हो, एक टाकला. वावरामध्ये मासे आले इकडं वावरामध्ये. मित्रांनो, आपण आलतो संध्याकाळ टायमाला नदीमध्ये, तर नदीला खूप पाणी आलेलं आहे. तर आपण ना मासे पकडू लागले तिथं मुलं, तर बघू आपण मासे त्यांना किती लागतात. तर चला मित्रांनो, नदीला पाणी आलेलं आहे, बघू शकता तुम्ही. या अशा प्रकारे इकडून आलेलं आहे पाणी, हे वाहू लागलं पाणी. तर पुढं मासे धरू लागले इथं. ह्या इकडं जाऊ, इकडं लय जास्त पडू लागले मासे मित्रांनो, इकडं लय जास्त मासे आहेत. लय आहे, लय लय मासे आहे मित्रांनो इथं, बघू शकता तुम्ही. इकडं सुद्धा दोघं जण धरू लागले. इथं पण खूप जास्त आहे, हातानेच पळू लागले ते नुसतं असे. हे बघा इकडं, हे आहे का, किती मोठा मासा आहे इथं. डायरेक्ट हाताने फेकू लागला त्यावरती मासे. हो, एक टाकला. वावरामध्ये मासे आले इकडं वावरामध्ये. तो आण फेक ना, आण फेक ना. इकडं फेकू लागला ते वरती काढू काढू. खूप मासे पकडले आम्ही आज. <laughs> कसे मासे मित्रांनो बघू शकता तुम्ही, भयानक मासे, भयानक. बघा इथे किती मासे पकडले. बघा अजून धरूच लागलाय. ते छोरंग दे दे गाटे भात का बेर फेकेले. ते छोरंग दे दे ना, भातके घेऊन जा म्हणतो. दे दे पकड.
खूपच जास्त मासे लागले मित्रांनो, बाहेर पळू लागले मासे इकडे वावरा वावराने. हे इकडे फेकलेले आहेत. अंडे झाले त्यांच्या पोटात. चला बघा मित्रांनो, कसे मासे पकडू लागलाय आता. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? आपल्याला सबस्क्राईब, व्हिडिओ जर आवडला असेल सबस्क्राईब करा चॅनलला असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी. तर मस्त मासे पकडले आपण. तर व्हिडिओ बघत राहा तुम्ही, व्हिडिओ चालूच आहे अजून. तर इकडे जाऊ मित्रांनो आपण पुलाकडं, ते झाले मासे. मिलियन व्हिडिओ आहे, मिलियन. मित्रांनो, 1 लाख सबस्क्राईब करा चॅनलला.
गरीब माणसं आहे.
गरीब माणसं आहे. लाईक करा व्हिडिओला, चॅनलला सबस्क्राईब करा.
खायला मासे नाही आम्हाला. ए म्हणजे आला इकडे. ए, म्हणजे आला इकडे.
तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आपल्याला कमेंट तरी सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपलं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा असे वेगळे वेगळे मासे बघण्यासाठी. तर मित्रांनो, आम्ही चाललेलो आहे घरी आता. अंधार बिंधार पडला मस्त, आता काही मासे नाही पकडायचे. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये असेच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय मित्रांनो. तर व्हिडिओ जर आवडला असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा आपलं आणि लाईक करा एक. हे धरूच लागले मासे अजून पोरं इथं.